हां, माझं लौकिक नाव प्रतिभा हिरालाल परमार असं आहे. मी जवळजवळ बहात्तरमध्ये शिवदीक्षा घेतलेली होती आमच्या पुरोहिताकडनं आणि तेव्हा मी सतत जप वगैरे करायची. त्याच्यानंतर मग मी ब्रह्मकुमारीच्या संपर्कात आले, त्याच्यातही मला शिवा शिवाचंच ज्ञान मिळालं. त्यानंतर नाथ संप्रदायामध्ये आले, ते पण शिव गोरक्ष आखाडा असल्यामुळं शिवाचंच ज्ञान माझ्याकडे होतं. परंतु या तिघांकडे फिरल्यानंतर बी मी श्री आंधळे सरांच्याकडून शिवदीक्षा घ्यायला आज देऊळगाव राजा इथे आलेली आहे. आणि असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असेल की एवढं सगळं असताना हिने शिवदीक्षा घ्यायला आंधळे सरांकडेच का बरं निवड केली असेल? तर आंधळे सरांनी मला शिवाचे जे बीज मंत्र असतात त्यांचं ज्ञान दिलं. आजपर्यंत तिने जिथे जिथे गेले होते तेव्हा शिव ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा शिव श्री शिवाय नमः असे पंचाक्षरी षडाक्षरी हेच मंत्र जनमानसामध्ये प्रचलित होते. परंतु आंधळे सरांकडे मात्र बीजाक्षर बीज स्वरूपामध्ये ते मंत्र अस्तित्वात होते आणि त्याचा साठी मी शिवदीक्षा त्यांच्याकडनं घेतली. पण प्रत्येकाच्याच मनामध्ये हा प्रश्न सततच डोकावत होता. प्रत्येकजण मला विचारत होता, तुम्ही का सरांकडे आला, तुम्ही का सरांकडे आला? तर आपण संपूर्ण समाजाची जर स्थिती जर पाहिली तर समाजामध्ये एक प्रकारे अशी मनोवृत्ती आहे की बाह्य अवडंबर जे असतं किंवा कर्मकांड वगैरे करणं याच्या याच्यावर त्यांची जास्त दृष्टी असल्यामुळं त्यांनी त्यांचा सत्सद्विवेक बुद्धीला गहाण ठेवलेला आहे. कोण काय आहे याची किंमत त्यांना नाहीये. फक्त रंगलेला कोण जितका मोठा रंगलेला आहे, कोणाच्या मागं किती मोठी पदवी आहे एवढंच पाहिलं जातं. आणि त्या सत्सद्विवेक बुद्धीला गहाण ठेवल्यामुळंच त्यां त्यांची किंमत केली जात नाही. म्हणजे कोण असली आहे, ज्ञानी आहे आणि कोण डुप्लिकेट आहे याचं तारतम्य त्यांच्याजवळ समाजामध्ये नाही. आणि म्हणून असे प्रश्न मला विचारले जाऊन राहिले. वास्तविक पाहता आपली लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये कुणी कोणाकडनं दीक्षा घ्यायची, कोणाला गुरु मानायचं आणि कोणाला नाही, हे माझं माझं वैयक्तिक मत राहील ना. मला कोणाचा दबाव मी कशाला सहन करणार? तर आंधळे सरांची जी जे मी व्हिडिओ पाहिलेत, बरेचसे व्हिडिओ पाहिलेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीचं खूप सखोल ज्ञान दिलेलं आहे. कुठलाही आडपडता आडपडदा न ठेवता त्यांनी खूपच छान अशी माहिती आम्हाला पुरवलेली आहे. आणि त्यामुळे मग मला असले ज्ञानाचीच मला इच्छा होती आणि तीच अपेक्षा मी जवळ ठेवून त्यांच्याशी त्यांच्याशी संपर्क साधला. बरं, त्यांच्या दीक्षेच्या पद्धतीमध्ये सुद्धा ते पैशावर जास्त लक्ष ठेवतच नाही.
हे त्यांचं मेन. त्याच्यानंतर स्त्री आणि पुरुष हा भेद ते करत नाही. प्रत्येक आखाड्यामध्ये मी पाहिलं की स्त्री आणि पुरुष हा भेद केला जातो. स्त्रियांना कोणतंच नॉलेज दिलं जात नाही किंवा कुठलीही विधी शिकवली जात नाही, त्यांच्यावर कोणताही विधी संस्कार केला जात नाही. फक्त त्यांचं नाव मोठं करण्यासाठी किंवा क्वालि क्वांटिटी वाढवण्यासाठी फक्त आखाड्यातून त्यांच्या सर्टिफिकेटवर त्यांचं गुरु म्हणून नाव नोंदवलं जातं, परंतु गुरुचे कर्तव्य ते लोक करतच नाहीत. आणि त्यामुळे मी या लोकांच्यावर नाराज झाले होते. कसं की एखाद्याने तीर्थाच्या अपेक्षेनं हात पुढे करावा आणि त्याच्या हातावर उकळतं पाणी पडावं, म्हणजे त्या व्यक्तीची कशी कशी स्थिती होईल, तशी स्थिती माझी झाली होती. आणि त्यामुळे मला जिथं योग्य वाटलं त्यांच्या संपर्कात मी आलेले आहे. यांच्या संपर्कामध्ये शुकपंजिरी वा हरिण फिशिरावा पाशी ही फसगत झाली तैसी, किंवा धोबी का कुत्ता ना घरका ना घाटका. धर आपल्याला संसार मी कर संसार आपण सोडलेलाच असतो आधीपासूनच, आणि आध्यात्मिक जगतामध्ये जर आपली प्रगती झाली नाही, नुसतीच मजदुरी करावी लागली, तर मग धोबी का कुत्त्यामध्ये आपल्यामध्ये फरकच काय राहिला. म्हणून मी आंधळे सरांची निवड केलेली आहे. जशाप्रमाणे म्हणतात ना, उथळ पाण्याला खळखाट फार असतो, तशी वृत्ती सामान्य लोकांमध्ये या गुरु म्हणून म्हणून घेणाऱ्या समाजामध्ये आहे. आणि अशा बजबजपुरीमध्ये असली गुरु कोण याची पहचान करायला फार मुश्किल होतं. आणि म्हणूनच मी त्या सरांची निवड केली. त्यांचा सडेतोडपणा, त्यांची हिंदू धर्माविषयीची एक स्वाभिमानी वृत्ती किंवा त्यांची अस्मिता, ह्या गोष्टींनी मला फारच प्रभावित केलेलं आहे. आणि त्यांच्याजवळ कोणत्याही प्रकारचा बाह्य दिखावाच नाही. ते एकदम साधे सिंपल राहतात, कुणी म्हणणारच नाही हा संत आहे की साधू आहे. पण वास्तविक पाहता असली ऋषी जो आहे ना तो तो आहे. ऋषीच्या ज्या क्वालिटी असतात त्या आहेत त्यांच्याजवळ, त्यामुळे मी त्यांची निवड केलेली आहे. आणि ही दीक्षा घेताना त्यांच्याकडनं माझी काय अपेक्षा आहे हे एका श्लोकाद्वारे मी सांगते फक्त तुम्हाला. धर्मे प्रीती सन्मतीम देवभक्ती, म्हणजे धर्माविषयी माझ्या मनामध्ये प्रीती निर्माण व्हावी, माझी बुद्धी सन्मती व्हावी, आणि देवभक्ती म्हणजे आंधळी भक्ती नव्हे तर डोळस भक्ती मला प्राप्त व्हावी. त्यानंतर सत्संग प्राप्ती. आजकालच्या स सत्संग म्हणजे कोणता की जिथं सत्याचं ज्ञान दिलं जातं, सत्याशीच कनेक्शन जोडलं जातं, ती सत्संगाची प्राप्ती मला व्हावी. त्याच त्याचबरोबर भुक्ती आणि मुक्ती म्हणजे भोग भोगातून किंवा ज्या आपल्या ह्या आहेत त्याच्यातूनच मुक मुक्त होता येतो होण्याची एक अपेक्षा मी धरलेली आहे. त्याचप्रमाणे भावासक्तीम अखिलानंद मूर्ती घोरात कष्टोत उद्धराणात नमस्ते. तर अशा घोर संकटातून मग भवसागरात आपण असं पड फसलेलो आहोत की इकडे जाऊ का इकडे जाऊ, इकडे आड इकडे विहीर. एकीकडे समाजाच्या निंदा नालस्त्या की स्त्रीने असं वाग वागणं, स्त्रीने संन्यास घेणं हे त्यांना प्रिय नाही आहे, तेव्हा निंदा नालस्ती टिप टिप्पणी केलीच जाते. परंतु खरी अस असली जो गुरु गुरु असतो तो कधीच हा भेद करत नाही आहे. त्यामुळे ही एकच अपेक्षा त्यांच्याकडनं मी ठेवलेली आहे की मला धर्माविषयी प्रीती माझ्या मनात निर्माण व्हावी.